रंगांची उधळण करत होळी साजरी करताना आपण सर्वत्र पाहतो, मात्र एकमेकाला दगड मारून होळी साजरी करण्याची पद्धत तुम्ही बहुतेक पाहिली नसेल. आपण पाहत असलेली ही दगडफेकीची दृश्य सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातल्या भोयरे गावातील तसेच यवतमाळ जिल्ह्यातील गदाजी बोरी गावातील आहे. या दोन्ही गावात होळीचा सण अशा पद्धतीनं एक दुसऱ्याला दगड मारून साजरा केला जातो. पूर्ण गावातील पुरुष मंडळी यात सहभागी होतात. भोयरे गावात होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुळवड दिवशी एकमेकांवर दगड फेकून मारण्याची प्रथा आहे. गावातील जगदंब मंदिराच्या गडावर एक गट तर गडाच्या पायथ्याशी दुसरा गट थांबवून एकमेकांवर दगडफेक करतो. मागील चारशे वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. धुळवडी दिवशी दिवसभर गावातील तरुण दगडगोटे जमा करतात आणि संध्याकाळी त्याच दगडांनी एकमेकांवर हल्लाबोल करून धुळवड साजरी करतात. या आगळ्या वेगळ्या प्रथेसंदर्भात ग्रामस्थांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तर यवतमाळ येथील गदाजी बोरीत सुद्धा होळीला अशा पद्धतीनं होळी साजरी केली जाते. या ठिकाणी या प्रथेला गोटमार यात्रा असं म्हटलं जातं. परंपरेनुसार या गावात ज- एकमेकांवर दगडफेक करून होळीचा सण साजरा केला जातो. या यात्रेला शंभर वर्षांची परंपरा असल्याचं सांगितलं जात आहे. होळीच्या दिवशी रंग खेळण्याऐवजी दगडफेकीची प्रथा या गावात आहे. यात्रेत दगडफेकीचं हे दृश्य पाहण्यासाठी दूरवरून नागरिक येतात. जखमीला औषधोपचार करण्याऐवजी संत गदाजी महाराजांच्या मंदिरात नेऊन त्या जखमीच्या जखमेवर होळीची राख लावली जाते. यापूर्वी आपण अशा पद्धतीची होळी नक्कीच पाहिली नसेल. सोलापूर तसेच यवतमाळ जिल्ह्यात अशा पद्धतीनं साजरी होणाऱ्या होळीबद्दल तुम्हाला काय वाटतं, त्याबद्दल आपलं मत नक्की कमेंट करा.
जगदंबा देवस्थानच्या मंदिरावरून हा जो सगळ्या यात्रेंचा ब- लोकांचा जो फड चाललेला आहे नदीच्या किनारी कुस्त्या खेळून, तिथून परत जगदंबा देवस्थान मंदिरावर हे सगळे सर्व लोक जमा होतात. तरुण मंडळी व वडीलधारी मंडळी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मंदिरावर गेल्यानंतर तिथं दोन भाग पडून एक भाग खाली युवकांचा थांबतो आणि एक मंदिरावर थांबतो आणि मग तिथं दगडफेक चालू होते. अशा पद्धतीनं हा कार्यक्रमाची रूपरेषा आहे. आता हा नदीकडे चाललेला सर्व मंच आहे.
काय प्रथा परंपरा आहे नेमकी ही?
नाही, ही रूढी परंपरा वर्षानुवर्ष आलेली आहे. आमच्या पिढ्यानपिढ्या ही लोक आम्हाला जोपर्यंत आता आमच्या आजोबांना आम्ही विचारलं तर ते सांगत असतात की अशा पद्धतीनं हे चालू आहे. आणि मंदिरावर हा खेळ खेळत असताना एकमेकाला दगड जर लागला तर अशी प्रथा आहे की ज्या दिवशी दगड जास्त लागतील त्या वर्षी आमच्या भागामध्ये पाऊस काळ आणि पीक धनधान्य चांगल्या पद्धतीने होईल अशी एक लोकांच्या मनामध्ये धारणा झालेली आहे.
रक्त.